एकदम झणझणीत तिखट तिखट अशी मिरची इथे बनवली आहे. अतिशय सोपी पद्धत आणि पटकन होणारी आणि अतिशय टेस्टी लागणारी आहे. भाकरी, चपाती किंवा खिचडी सोबत देखील तुम्ही तोंडी लावू शकता. हाय, हॅलो, नमस्कार, welcome to my channel. तर आज आपण पाहणार आहोत दही मिरचीची रेसिपी. तर ही ओरिजिनली एक राजस्थानी डिश आहे आणि याचीच मी सोपीशी पद्धत तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर चला आपण सुरुवात करूयात. तर ह्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एकदम ताजी अशी हिरवी मिरची. तर ही आपण स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे. रेसिपीचंच नाव आहे दही मिरची, तर त्यासाठी आपल्याला दही देखील लागणार आहे. तर इथे मी साधारणतः पाव वाटी दही घेत आहे. आता दह्यामध्ये काही मसाले घालूयात. तर इथे घालत आहे लाल तिखट, धनेपूड. धनेपूड आपल्याला थोडीशी जास्त घालायची आहे, म्हणजे छान अशी टेस्ट येते. त्याचबरोबर जिरेपूड आणि हळद. आता हे सगळे मसाले आपण दह्यामध्ये छानपैकी मिक्स करून घेऊयात. दही जे आहे ते आपल्याला छानपैकी फेटून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपण ते गरम मिरचीमध्ये टाकू ते फाटणार नाही. तर कढई तापण्यासाठी ठेवली आहे आपण. याच्यामध्ये सुरुवातीला मोहरीचं तेल घालूयात. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे, म्हणजे जास्त काळ मिरची टिकते. इथे आपण वापरलं आहे मोहरीचं तेल, पण तुमच्याकडे जर मोहरीचं तेल किंवा सरसो ऑइल अवेलेबल नसेल तर तुम्ही नॉर्मल ऑइल देखील वापरू शकता. पण सरसो ऑइलमुळे टेस्ट जी आहे ती एक डिफरंट अशी टेस्ट येते आणि लोणच्यासारखं त्याला टेस्ट येते. तर तेल चांगलं तापलं की आपण यामध्ये घालूयात भरपूर सारी मोहरी. मोहरी तडतडली की जिरं, त्याचसोबत आपण ही बडीशोप घेतली आहे. तर इथे मी जी भाजलेली बडीशोप आहे ती धन्याच्या डाळीसोबतच घेतली आहे. तुम्ही नॉर्मल बडीशोप देखील घेऊ शकता, ती देखील तेलातच घालूयात. आता हे सगळं छानपैकी तडतडले, यामध्ये मिरच्या घालूयात. तर मिरच्यांची देठं आपण काढली नाहीयेत, म्हणजे नंतर ज्यावेळेस आपण ती मिरची खायला घेऊ आपल्याला इझिली एक मिरची उचलून घेता येईल. तसं असेल तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरच्यांची देठं काढून देखील घेऊ शकता. लगेचच आपण घालत आहे मीठ. मीठ जास्त थोडं घालतोय आपण. आता हे सगळं आपण छानपैकी असं मिक्स करून घेऊयात. तर मिरची जी आहे ती आपल्याला एकदम जास्त न भाजता थोडीशी तिचा कच्चा पण निघून जाईल एवढी परतून घ्यायची आहे. माझं सासर आहे बारामती जिल्ह्यात, कालाटी एक गाव आहे छोटं, तिथे आमचं शेत आहे, शेतात घर आहे. आणि माझं माहेर आहे बार्शी, सोलापूर जिल्ह्यात. तर दोन्ही साईडला एकदम असं तिखट जाळ खायची आम्हाला सवय आहे, त्यामुळे आमच्याकडे ठेचा हा असतोच असतो. तर ठेच्याला हा एक छान ऑप्शन आहे, पटकन होतो आणि दही टाकतो त्यामुळे थोडंसं आपल्याला हेल्दी पण बनवतो ते आपण. तर तुम्ही पण हे बघा आणि नक्की ट्राय करा. तर मिरची आपली छानपैकी इथे परतून झाली आहे, तुम्ही पाहू शकता कलर थोडासा हलकासा चेंज झाला आहे. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये मिक्स केलेलं हे दही आणि मसाले घालणार आहे.
हवं असेल तर तुम्ही थोडंसं कमी दही देखील घालू शकता, पण मला दह्याची जी टेस्ट आहे यामध्ये, म्हणजे मिरचीमध्ये मिक्स केल्यावर जी दह्यामध्ये टेस्ट उतरते ती खूप आवडते, त्यामुळे मी थोडंसं जास्त घालते. दही घातल्यावर एकतर आपल्याला गॅस एकदम स्लो करायचा आहे किंवा तो बंद केला तरी चालेल, कारण दही जे आहे ते फाटायची शक्यता असते. तर दही फाटू नये म्हणून गॅस स्लो करायचा किंवा एकतर बंद करायचा. उरलेल्या दह्यात मी थोडंसं पाणी घालून हे यामध्ये टाकलंय. आता याला एक छोटीशी उकळी एकदम मंद फ्लेमवरती येऊ देऊयात, किंवा तुम्ही गॅस बंद देखील करू शकता, नो प्रॉब्लेम. पण थोडेसे मसाले जे आहेत आपण दह्यामध्ये घातलेले ते शिजले जावेत यासाठी आपण एक छोटीशी उकळी येऊ देऊयात. आणि पहा हे किती छान असं दिसतंय. तर उकळी आलेली आहे, एकदा मिक्स करून घेऊयात. तुम्ही काचेच्या कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता किंवा अशीच प्लेटमध्ये देखील करू शकता, पण काचेच्या कंटेनरमध्ये त्याचं मॉइश्चर टिकून राहतं. तर आणि जेवायच्या आधी तुम्ही अर्धा तास ही बाहेर काढून ठेवली आणि खाल्ली तर अधिक जास्त मस्त टेस्टी लागते आणि किमान 7 दिवस तरी टिकते. तिखट तिखट जाळ अशी मिरची बनवली आहे, पहा किती छान दिसतेय. माझ्याप्रमाणे तुम्ही देखील तिखट पदार्थांचे खूप फॅन असाल तर ही डिश आहे तुमच्यासाठी. तर पहा किती छान दिसतेय, तुम्ही देखील नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलवरती न्यू असाल तर सबस्क्राईब करा. Thank you for watching.